Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत, गेल्या दोन दिवसापासून वाशिम जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणाचा फटका वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हळद पिकाचा पेरा झालेला आहे. या हळद पिकावर झालेला दिसून येत आहे. करपा आणि कंदकूज या रोगाचा प्रादुर्भाव सध्या हळद पिकावर होताना दिसून येत आहे. यासाठी बायोमिक्स दोन लिटर, ट्रायकोडर्मा चार किलो, मेटारायझियम दोन किलो, मायक्रोरायझमा दोनशे पन्नास ग्रॅम प्रति एकरी गरजे इतक्या पाण्यात मिसळून आळवणी करावी. यातील मायकोरायझमा वगळता इतर सर्व जैविक घटकांची पंधरा दिवसाच्या अंतराने परत तीन वेळेस आळवणी करावी, असे आवाहन आंतरराष्ट्रीय वरिष्ठ कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर जगन भालेराव यांनी पाहणी दौरा केला असता शेतकऱ्यांना ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती यावेळी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खबरदारी म्हणून ह्या सर्व उपाययोजना करणे गरजेचे आहे. Samatashahi news, Washim, Pravin Pattebahadur.